डॉक्टरांचा संप, चोवीस तास काम बंद आंदोलन, नागरिकांचा मोर्चा, एकत्रित आंदोलन, देशभरातल्या कित्येक ठिकाणी हे चित्र सध्या दिसतंय. हे सगळं कशामुळं? तर कोलकात्यामध्ये घडलेल्या डॉक्टर महिलेच्या हत्या प्रकरणाबद्दल येणाऱ्या प्रतिक्रिया म्हणून. कोलकात्यामधल्या दुर्घटनेला नऊ ते दहा दिवस उलटून गेले असले तरी या प्रकरणात नवनवीन खुलासे अगदी रोज होत आहेत. सीबीआयकडून आर जी कर हॉस्पिटलशी संबंधित प्रत्येकाची चौकशी करण्यात येते. महत्त्वाचं म्हणजे आर जी कर मेडिकल कॉलेजचे माजी प्राचार्य संदीप घोष यांचीही सीबीआयकडून शुक्रवारी चौकशी करण्यात आली. या हत्या प्रकरणानंतर सुरुवातीपासूनच संदीप घोष रडारवर आले होते. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर लगेच त्यांची दुसऱ्या कॉलेजमध्ये बदली करण्यात आल्यामुळं ममता बॅनर्जी सरकार घोष यांच्यावर इतकं मेहरबान का आहे असाही प्रश्न विचारण्यात आला. पण आता संदीप घोष यांच्याबद्दल अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. भ्रष्टाचारासोबतच त्यांच्यावर माफिया राजचे, महिला डॉक्टर हत्या प्रकरणाला वेगळं रूप देण्याचे, दोन वेळा त्यांच्या बदलीचे आदेश आले असतानाही त्यांची बदली न करण्यात आल्यानं त्यांच्या मागे राजकीय शक्ती असल्याचेही आरोप होत आहेत. पण आर जी कर मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर संदीप घोष नक्की आहेत कोण, त्यांचा वादग्रस्त इतिहास काय आहे आणि महिला डॉक्टर हत्या प्रकरणात त्यांच्यावरचे आरोप नेमके काय आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आठ ऑगस्टच्या मध्यरात्री आर जी कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये ट्रेनी महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. नऊ ऑगस्टला हा प्रकार उघडकीस आल्यानंतर हॉस्पिटलचे डॉक्टर्स आणि विद्यार्थ्यांनी तीव्र आंदोलन छेडलं. अशातच इतक्या रात्री पीडितेनं सेमिनार हॉलमध्ये जाणं चुकीचं होतं असं वादग्रस्त विधान आरजी मेडिकल कॉलेजचे प्राचार्य संदीप घोष यांनी केलं. त्यांच्या या विधानावरून विद्यार्थी डॉक्टर चांगलेच आक्रमक झाले. घोष यांच्या बेजबाबदार कारभारावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. याआधीही घोष यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यामुळं या प्रकरणानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. तेव्हा बारा ऑगस्टला घोष यांनी आपल्या प्राचार्य पदासोबतच आपल्या सरकारी नोकरीचाही राजीनामा दिला. या प्रकरणात माझी नाहक बदनामी केली जाते, मला पदावरून हटवण्यासाठी हे राजकीय षडयंत्र आहे. पीडित मुलगी माझ्या मुलीसारखी असून तिच्या हत्येसाठी मला बदनाम केलं जात असल्यामुळं मी आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याचं त्यांनी म्हणलं. पण त्यांचा राजीनामा न स्वीकारता पश्चिम बंगाल सरकारकडून पुढच्या चारच तासात त्यांची कोलकाता नॅशनल मेडिकल कॉलेजमध्ये नियुक्ती करण्यात आली. हत्येसारख्या प्रकरणात ज्यांच्या कारभारावर टीका झाली त्याच घोष यांची लगेचच दुसऱ्या सरकारी रुग्णालयात नियुक्ती करण्यात आल्यामुळं घोष यांच्यावर पश्चिम बंगाल सरकार इतकं मेहरबान का आहे याची चौकशी करण्याची मागणी होऊ लागली. यावरून तेरा ऑगस्टला कोलकाता उच्च न्यायालयानंही बंगाल सरकारला फटकारलं आणि घोष यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचे आदेश दिले.
याच दरम्यान पीडितेच्या वडिलांचा एक व्हिडिओ समोर आला. यामध्ये त्यांनी रुग्णालय प्रशासनावर गंभीर आरोप केले. या घटनेची माहिती देण्यासाठी जेव्हा मला फोन आला तेव्हा हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांनी माझ्या मुलीनं स्वतःचं आयुष्य संपवल्याचं मला सांगितलं. तसंच माझ्या मुलीचा मृतदेह बघण्यासाठी आम्हाला हॉस्पिटलच्या बाहेर तीन तास ताटकळत ठेवण्यात आल्याचं पीडितेच्या वडिलांनी सांगितलं. पीडितेची इतकी निर्घृणपणे हत्या झाली असताना तिनं स्वतःला संपवलं अशी खोटी माहिती तिच्या घरच्यांना हॉस्पिटलकडून देण्यात आल्यामुळं लोकांमधला संताप वाढला. ही स्वतःला संपवण्याची थेअरी सुद्धा घोष यांनीच तयार केल्याचे आरोप आता केले जात आहेत. हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्यात आल्यानंतर सीबीआयनं घोष यांच्या चौकशीसाठी त्यांना अनेकदा समन्स पाठवलं, पण घोष चौकशीसाठी हजर राहिले नाहीत. या उलट त्यांनी स्वतःच उच्च न्यायालयात धाव घेऊन आपल्या आणि आपल्या कुटुंबियांना धोका असल्याचं म्हणत याचिका दाखल केली आणि चौकशीला हजर राहणं टाळण्याचा प्रयत्न केला. पण न्यायालयानं ही याचिका फेटाळून लावत त्यांना संपूर्ण सुरक्षा देण्याचं आश्वासन दिलं. शुक्रवारी सीबीआयनं घोष यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी सुरू केली. शुक्रवारी मध्यरात्री दोन वाजेपर्यंत त्यांची चौकशी करण्यात आली. या चौकशीत हत्येची माहिती मिळाल्यानंतर घोष यांची पहिली प्रतिक्रिया काय होती, पीडितेच्या घरच्यांना कळवण्यासाठी त्यांनी कोणाला सांगितलं होतं आणि पोलिसांना या घटनेची माहिती कशी देण्यात आली याबद्दल घोष यांना सीबीआयकडून प्रश्न विचारण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत चौकशी झाल्यानंतर शनिवारी सकाळी साडेदहा वाजल्यापासून घोष यांची पुन्हा चौकशी सुरू झाली. त्यामुळं घोष यांच्या सीबीआय चौकशीत नक्की काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण संदीप घोष यांचा आजवरचा इतिहास वादग्रस्त राहिल्याचं दिसून येतं. संदीप घोष यांच्यावर याआधी भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले आहेत. फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये ऑर्थोपेडिक सर्जन संदीप घोष यांची आरजी कर मेडिकल कॉलेजचे प्राचार्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. तेव्हा महिन्याभरानं मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी संदीप घोष यांच्या विरोधात आंदोलन केलं. मुलींसाठी स्वतंत्र कॉमन रूम बनवण्यासोबतच विद्यार्थी परिषद स्थापन करण्यासाठी आणि हॉस्टेल प्रशासन सुधारण्यासाठी हे आंदोलन होतं. तेव्हा प्राचार्य संदीप घोष यांनी आंदोलनादरम्यान विद्यार्थ्यांशी चर्चाही केली नाही. तेव्हा साडेतीनशे विद्यार्थ्यांनी त्यांच्या ऑफिस बाहेर उपोषण केलं होतं. त्यानंतर जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये मृतांच्या नातेवाईकांच्या परवानगीशिवाय डिसेक्शन प्रॅक्टिकलसाठी मृताचं शव घेण्याबाबत त्यांना चौकशीला सामोरं जावं लागलं होतं. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार कॉलेजमध्ये घोष यांच्यासाठी विद्यार्थ्यांचा एक गट काम करायचा. या गटाकडून कॉलेजच्या मुलांचं रॅगिंगही केलं जायचं. घोष यांच्या विरोधात बोलणाऱ्या विद्यार्थ्यांना या गटाकडून धमकावलं जायचं. तसंच अशा विद्यार्थ्यांना मुद्दाम नापासही केलं जायचं, असे आरोप काही पालकांकडून करण्यात आलेत. आरजी कर मेडिकल कॉलेजच्या काही प्राध्यापकांच्या म्हणण्यानुसार घोष यांची प्राचार्यपदी चुकीच्या पद्धतीनं नियुक्ती झाली होती. प्राचार्य पदासाठीच्या यादीत त्यांचं नाव सोळाव्या क्रमांकावर होतं.
पण राजकीय ताकद घोष यांच्या पाठीशी असल्यामुळं ते एका रात्रीत मेडिकल कॉलेजचे प्राचार्य झाले. त्यांची नियुक्ती झाल्यानंतर भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर वाढला असं प्राध्यापकांचं म्हणणं आहे. आर जी कर हॉस्पिटलचे माजी उपअधीक्षक अख्तर अली यांनीही माध्यमांशी बोलताना घोष यांच्यावर आरोप केले. संदीप घोष हे अत्यंत भ्रष्ट अधिकारी होते. नापास झालेल्या विद्यार्थ्यांना पास करण्यासाठी ते आठ ते दहा लाख रुपये घ्यायचे. त्यांच्यासाठी काम करणारा विद्यार्थ्यांचा गट हॉस्टेलमधल्या मुलांकडून खंडणी वसूल करायचा. पैसे न देणाऱ्या विद्यार्थ्यांना नापास केलं जायचं. त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना दारूचा पुरवठाही केला जायचा. प्रत्येक टेंडरमध्ये वीस टक्के कमिशन घेतलं जायचं. हॉस्पिटलमध्ये एकही गोष्ट पैसे उकळल्याशिवाय व्हायची नाही. संदीप घोष यांनी हॉस्पिटलमध्ये माफिया राज सुरू केलं असे आरोप अख्तर अली यांनी केले. घोष यांची तक्रार करणाऱ्यांची सरकारकडून बदली केली जायची असा आरोपही करण्यात येतोय. एकतीस मे दोन हजार तेवीस ला पश्चिम बंगाल सरकारनं डॉक्टर संदीप घोष यांच्या जागी डॉक्टर सनत घोष यांची आरजी कर मेडिकल कॉलेजचे नवीन प्राचार्य म्हणून नियुक्ती करण्याचा आदेश जारी केला. पण फक्त चोवीस तासात हा आदेश रद्द करण्यात आला. त्यानंतर अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस ला डॉक्टर घोष यांची मुर्शिदाबाद वैद्यकीय महाविद्यालयात बदली झाली असे आदेश काढले गेले. या बदलीला घोष यांच्या गटातल्या विद्यार्थ्यांनी विरोध केला. बदलीच्या एका महिन्याच्या आतच संदीप घोष पुन्हा आरजी कर मेडिकल कॉलेजच्या प्राचार्यपदी आले. त्यामुळं सरकारच्या वरदहस्तामुळे संदीप घोष हे सगळे कारभार करत असल्याचे आरोप होत आहेत. यासोबतच संदीप घोष यांनी आपल्या पत्नीच्या पोटात लाथ मारली होती. त्यावेळी त्यांची पत्नी बाळंत होऊन फक्त चौदा दिवसच झाले होते. घोष यांच्या या हल्ल्यामुळे त्यांच्या पत्नीला फार त्रास सहन करावा लागला असा आरोप घोष यांच्या शेजाऱ्यांकडून करण्यात येतोय. सोबतच घोष यांच्या कार्यकाळात आरजी कर मेडिकल कॉलेजमध्ये काही विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. पण हा मृत्यू कशामुळे झाला, त्यामागचं कारण अपघात होतं की घातपात, याबद्दल पूर्ण चौकशी झाली नाही. हॉस्पिटलमध्ये वेगवेगळे रॅकेट चालवले जात होते, पण त्यावर कधीच ठोस कारवाई करण्यात आली नाही, कारण या सगळ्याला घोष यांचा छुपा पाठिंबा होता असा आरोप आता करण्यात येतोय. माध्यमांमध्ये असलेल्या काही बातम्यांनुसार सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या एका कथित ऑडिओ क्लिपमध्ये हत्या झालेल्या महिलेसोबत षडयंत्र झालं होतं. हॉस्पिटलमधल्या मोठ्या लोकांना वाचवण्यासाठी भलत्याच लोकांना पुढं केलं जात आहे असा दावा याच मेडिकल कॉलेजमधली इंटर्न करत असल्याचं सांगण्यात येत आहे. साहजिकच या प्रकरणाबद्दलही घोष यांच्यावरच आरोप होत आहेत. त्यामुळं महिला डॉक्टर हत्या प्रकरणामुळं घोष यांच्या अडचणी चांगल्याच वाढल्यात. त्यांच्या सीबीआय चौकशीत या प्रकरणाबद्दल कोणते खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दोन वेळा झालेली त्यांची बदली रद्द करणं आणि हत्या प्रकरणानंतरही दुसऱ्या सरकारी कॉलेजमध्ये त्यांची नियुक्ती करणं यामुळं ममता बॅनर्जी सरकारवरही सवाल उपस्थित होत आहेत. आणि या प्रकरणात डॉक्टर घोष विलन आहेत का अशी शंकाही आता उपस्थित होतीये. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.